आईची तब्येत आता तशी ठीक आहे. नाही ग, अगं त्या रात्री ना स्वानंद आईला खूप नको ते बोलून रागावून गेला आणि हिनं धसकाच घेतला. अगं अगं, अचानक चक्कर येऊन खाली पडली. हो, आम्ही तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं, पण रिपोर्ट्स आले तेव्हा कळलं की आईला मानसिक आघात झालाय म्हणून. स्वानंद, आई, गार्गी, गार्गी, करते हा कॉल. ओके. आई, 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 मी तुझे करते बाबा.
नमस्कार. 63व्या राज्यनाट्य स्पर्धेत कोतवडे पंचक्रोशी माजी विद्यार्थी संघ कोतवडे या संस्थेने कडीपत्ता हे कौटुंबिक नाटक सादर केले. लेखक अनिल काकडे यांची सशक्त अशी संहिता म्हणजे कडीपत्ता. जेवण बनवताना कढईत सर्वात पहिल्यांदा पडतो तो कडीपत्ता आणि जेवण तयार होऊन ताटात वाढल्यावर ताटातून पहिला बाहेर पडतो तो म्हणजेच कडीपत्ता. आजकाल आईवडिलांची अवस्था अशाच कडीपत्त्यासारखी झाली आहे. मुलं मोठी झाली की आई वडिलांना विसरतात आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, असं हे कथानक. कथानक जरी आजूबाजूला घडणाऱ्या परिस्थितीवरती असलं तरी लेखकाने नाटकात धक्कातंत्र वापरलं आहे. ज्या मुलासाठी आई वडील जीवापाड मेहनत करतात तो मुलगा अखेर दत्तक असल्याचं दाखवलं आहे. लेखकाचं हे धक्कातंत्र प्रेक्षकांनाही जाणवलं. आजच्या परिस्थितीवर भाष्य करणारी संहिता दिग्दर्शक प्रसाद धोपट यांनी सफाईदारपणे रंगमंचावर आणली. प्रदीप पाटील यांच्या नेपथ्याने घरपण आणलं. नाटकात रंगमंचाचा पुरेपूर वापर करण्यात आला होता. नंदलाल रेळे आणि रुपेश जगताप यांचे पार्श्वसंगीत उत्तम होते. माधवची भूमिका प्रसाद धोपट याने अफलातून साकारली. दुसऱ्या अंकात प्रसाद धोपट यांच्या देहबोलीतून अभिनयाची एक उंची गाठली गेली होती. रमाच्या भूमिकेत अमिषा देसाई यांनी आपली छाप पाडली. परीच्या भूमिकेत गार्गी सावंत भाव खाऊन गेली. प्रीती देसाईने आरवीची भूमिका उत्तम वठवली. राहुल कासले याने स्वानंदच्या भूमिकेत कसदार अभिनय केला. एक उत्तम अशी संहिता, हलकी फुलकी पण प्रेक्षकांना विचार करायला लावणारी संहिता म्हणजे कडीपत्ता. याही नाटकाला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता.
तो प्रकार पाहून ना मला माझी लाज वाटत होती. एक वेळ अशी होती की तुझं सामाजिक कार्य, तुझं गाणं, तुझ्या कविता, वात्सल्यासाठी तू काम करायचीस. केवढा केवढा अभिमान वाटायचा ग मला. आणि आता नाही नाही म्हणता शेवटी तुला डॉक्टरकडे घेऊन जावं लागलंच, ते सुद्धा मानसोपचार तज्ञाकडे, काउन्सिलिंगसाठी. मला माहिती आहे की तुझा अतिजीव आहे त्याच्यावर. आता बास. तू खूप केलंयस ग माझ्यासाठी, मुलांसाठी, या घरासाठी, आता स्वतःसाठी. हातातून आयुष्य निसटत चाललंय. तुझं मात्र अजून जगायचंच राहिलंय. काय मग का सतत त्याचा विचार? त्यानं जेवण केलं असेल का? तो ऑफिसला पोहोचला असेल का? तिथे त्यानं काही खाल्लं असेल का? हे ना, हे अति काळजी करण्यात आलं ग. त्यामुळे नकळत तुला त्याचा त्रास जास्त होतो. हे बघ, या वयात हातचं राखून ठेवायला हवं ग म्हातारपणीसाठी. त्यासाठी आजपासून सुरू कर. तुझं गाणं सुरू कर. हं? चल आरवी, तुला बर्फाचा गोळा आवडतो ना? आज मला खायचा. चल.
भरपूर प्रेम केलं त्याबद्दल मी आपली आभारी आहे. आजचं हे गाणं तुमच्यासाठी.
तुझी आस ही ध्यास हा, तुझी आस ही ध्यास हा, स्पर्शातुर स्पर्श हा, रोमांचुनी असणे हे तुझे हसणे भुलविणे मला.
स्वानंद, ही फसवेगिरी केव्हा थांबवणार आहेस तू? अजून किती मित्रांकडून उधारी घेऊन हे कर्जबाजारी आयुष्य जगणार आहेस? स्वानंद, अरे तुझी नोकरी कायमची गेली आहे. बिझनेससाठी लोन काढलंस ते सुद्धा तू भरू शकत नाहीयेस. हे असं घरच्यांसमोर लॅपटॉपवर काम करण्याचं नाटक अजून किती दिवस करणार आहेस तू? स्वानंद, अरे
कॉल घेऊ? हॅलो, हा बोल रे राकेश. राकेश, अरे तू कोऑर्डिनेटर आहेस ना? अरे पार्टीला सर्वप्रथम तुम्ही रेफरन्स देता ना? मग राकेश, हं? अरे बाजारात तेव्हा त्यांनाच कळतं मागणी नक्की कोणाला आहे ती. राकेश, अरे नाही जमणार. अरे अरे तिचे फॉलोअर्स बघ ना.
स्वानंद, किती फसवणार आहेस?
अरे जरा शांत राहा. आज सिटीझन मध्ये ती एकमेव अशी सेलिब्रिटी आहे जिचे इतके फॉलोअर्स आहेत, मिलियन. अरे, तुमच्या तर सिनेमाच्या नटीला सुद्धा मागे टाकलंय त्याने. अरे, जाहिराती बघ, हायवे पासून गल्लीपर्यंतच्या प्रत्येक 10 पैकी 7 होर्डिंग.
अरे बस, अजून किती खोटं बोलणार आहेस?
अरे अरे, फोन चालू आहे, शांत राहा. हा, काय म्हणत होतो? हा, अरे अरे, तेच सांगत होतो तुला, जाहिराती बघ ना.
व्हिडिओ पाहून आईलाही वाटलं की आपला स्वतःचा एक युट्यूब चॅनल असावा.
क्या बात.
आणि मग मी तिला ते ओपन करून दिलं.
वा, शाबास.
अहो बाबा, महिन्याभरातच आईचे फॉलोअर्स वाढले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आईचा कॉन्फिडन्स.
तेव्हाच घरातलं वातावरण एकदम शांत आणि प्रसन्न आहे.
स्वानंद.
ए, आईचं भूत तुझ्यात उतरलं की काय? ए, स्वानंदचं भूत.
बाबा.
काय पप्पा?
हडळ पण सोबत आहे.
काय
अगं, हडळच हँडल करू शकते ना भूताला. अरे, ज्या स्पीडने तुम्ही हे घर सोडून निघून गेला होता, मला वाटलं होतं 3-4 वर्ष तरी नाही येणार. ते काय, 3 महिन्यातच परत.
आई कुठे?
आल्या आल्या बँक अकाउंटवर हल्ला. तुझी आई शूटिंगला आहे.
काय, आईने हे उद्योग सुरू केले का?
स्वानंद, मनाला वाटेल ते बोलू नकोस. सांगून ठेवतो तुला.
हा, बोल. काय? आईचा व्हिडिओ व्हायरल झालाय?
काय?
ए, लिंक पाठव मला लगेच. अहो बाबा, बाबा, आईचा व्हिडिओ व्हायरल झालाय.
काय म्हणते? बघू बघू.
थांबा, हा, ती लिंक पाठवते त्याला.
आता कोणी व्हायरल होत, व्हायरल कोणीही होत नाही. त्यासाठी कष्ट करावे लागतात. तुमच्या अंगातील सुप्त गुण तुम्ही ओळखायला हवे, तेव्हाच तुमचं आयुष्य प्रेरणादायी ठरतं आणि मगच माणूस व्हायरल होतो. कळलं? आलं का?
बाबा, थांबा, थोडा नेटवर्क इश्यू आहे.
स्वानंद, ही फसवेगिरी केव्हा थांबवणार आहेस तू? अजून किती मित्रांकडून उधारी घेऊन हे कर्जबाजारी आयुष्य जगणार आहेस? स्वानंद, अरे तुझी नोकरी कायमची गेली आहे. बिझनेससाठी लोन काढलंस ते सुद्धा तू करू शकत नाहीयेस. हे असं घरच्यांसमोर लॅपटॉपवर काम करण्याचं नाटक अजून किती दिवस करणार आहेस तू?
कॉल घेऊ?
स्वानंद, अरे.
कॉल घेऊ? हॅलो, हा, बोल रे राकेश. राकेश, अरे तू कोऑर्डिनेटर आहेस ना? अरे, पार्टीला सर्वप्रथम तुम्ही रेफरन्स द्यायचा ना मग? राकेश, अरे बाजारात तेव्हा त्यांनाच कळतं मागणी नक्की कोणाला आहे ती. राकेश, अरे नाही जमणार. अरे अरे, तिचे फॉलोअर्स बघ ना.
स्वानंद, किती फसवणार आहेस?
अरे जरा शांत राहा ना. आज सिनियर सिटीजन मध्ये ती एकमेव अशी सेलिब्रिटी आहे जिचे इतके फॉलोअर्स आहेत, मिलियन. अरे तुमच्या तर सिनेमाच्या नटीला सुद्धा मागे टाकलंय त्याने. अरे जाहिराती बघ, हायवे पासून गल्लीपर्यंतच्या प्रत्येक 10 पैकी 7 होर्डिंग.
स्वानंद, अरे बस, अजून किती खोटं बोलणार आहेस?
अरे शांत राहा. अरे फोन चालू आहे, शांत राहा. हा, काय म्हणत होतो? हा, अरे अरे तेच सांगत होतो तुला, जाहिराती बघ ना.
स्वानंदने माझ्या सकट 16 मित्रांकडनं उधारीवर पैसे घेतले.
काय?
हो, 15 दिवसाच्या बोलीवर. वर्ष होत आलं, आज देतो उद्या देतो, पण पैसे द्यायचं नावच नाही. बरं, पैसे नाहीत म्हणतो ना, मग हाच रोज क्लबमध्ये बारमध्ये पार्ट्या करतो. कालच 1 लाखाचं बिल पेड केलंय.
हे बघ शार्दूल, मला थोडा वेळ दे, मी तुझे पैसे मॅनेज करते.
तुम्ही कुठून करणार? त्याला सांगा राहता घर भीक आता.
हे बघ, मी माझी एफडी मोडते.
मोडा, काही करा, नाहीतर बाकीचे ह्याचे हाडं मोडतील.
हे बघ शार्दूल, असं काही करू नकोस. मला मला थोडा वेळ दे, मी तुझे पैसे मॅनेज करते.
ठीक आहे बाई, तुमच्याकडेच बघून जातोय मी आता. पण एक लक्षात ठेवा, या 2 दिवसात जर मला माझे पैसे मिळाले नाहीत तर स्वानंदचं जे काही होईल ना त्याला मी जबाबदार नसेल.
कडीपत्त्यासारखा वापर केलायस तू स्वतःच्या स्वार्थासाठी. कडीपत्ता जेवणात सगळ्यात आधी पडणारा, पण एकदा का पदार्थ तयार झाला की ताटातून सगळ्यात पहिला बाहेर टाकला जाणार. तूही आई बाबांबरोबर तेच केलंयस. जेव्हा जेव्हा तुला त्यांची गरज होती तेव्हा तू त्यांचा वापर करून घेतलास, आणि जेव्हा त्यांची गरज संपली तेव्हा तू त्यांना तुझ्या आयुष्यातून कडीपत्त्यासारखं वेगळं केलं. तुला आई बाबांची आठवण फक्त पैसे मागण्यासाठी येते ना रे? पण बाबांना कधी विचारलंस, बाबा तुम्ही कसे आहात, तुम्ही कसं सगळं मॅनेज करताय, तुम्हाला काही मदत हवी आहे का? कधी विचारलंस त्यांना तू?
या आरबीसाठी कधी 2 मिनिटं वेळ दिलास तू? अरे, ज्या बहिणीने तुझ्यासाठी इतका